नमस्कार मित्रांनो, तर मी आहे सौजन्य. तर आज आम्ही आलो आहे महाराष्ट्रातील सर्वात अवघड असणारा ट्रेक म्हणजे AMK trek. सह्याद्रीच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव आहे आंबेवाडी, तिथून हा ट्रेक चालू केला जातो. तर आम्ही सकाळी 6च्या सुमारास ट्रेकिंग चालू केलं. सकाळी खूप काळोख असल्याकारणाने आम्ही शूट काय घेऊ शकलो नाही. थोडं वरती आल्यानंतर आम्ही व्हिडिओ काढायला चालू केलं. तर सकाळचं सनराईज एवढं खूप भारी होतं. पहिलं आम्ही अलंगगडावर जाणार आहोत, तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. मी आलो आहे सफर सह्याद्री ट्रेकर्स या ग्रुपसोबत इथे आलो आहे. तर असंच तुम्हालाही कुठे फिरायला किंवा ट्रेकिंगला जायचं असेल तर या सफर सह्याद्री ट्रेकर्स या ग्रुपला नक्की फॉलो करा. इथे खाली एक गुफा आहे, तर तिथेच आम्ही आमच्या बॅग ठेवल्या व आमचा पुढचा प्रवास चालू केला. इथे आम्ही रॅपलिंग करून वरती आलो आणि पुढे जायला सुरुवात केली. खूप रिस्की असा पॅच आहे.
पायऱ्या नाही आहेत हँड पकडायला.
भरपूर मेहनतीनंतर आम्ही अलंगगडावरती आलो. तर इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं दृश्य आहे. इथेच पुढे थोडं आल्यानंतर इथं दगडात कोरलेली शंकराची पिंड आपल्याला बघायला भेटते.
आणि सुंदर असा निसर्ग. तर आपण आलो त्या टोकातून, चाललो इकडे वरती. तर आता आम्ही आलो आहे अलंगला. तर अलंगच्या नंतर मदनला आम्ही जाणार आहे. आता आम्ही दोघं आहोत, माझ्यावर अक्षय आहे.
Hi friend.
तर आम्ही चाललो आहे वरती आणि अर्धे तिकडे आहेत.
दोस्त किधर है?
तर ऊन पण खूप लागतो आहे आणि आपलं सह्याद्रीचा निसर्ग पण तुम्ही बघू शकता.
खूप पण जास्त ऊन आहे थोडं.
हां, ऊन पण भरपूर आहे, तरी पण मजा खूप येते. बाकीचे बघा तिकडे आहेत सगळे.
तर मित्रांनो आता बघू शकता इथे वरती हे भरपूर सारे कुंड आहेत पाण्याचे, केवढे मोठे सारे आहेत. बघा तिकडे एक तो डोंगर दिसतोय, तो मदन आहे. तर तिकडे आज आपलं कॅम्पिंग आहे रात्री. आणि आता आम्ही इकडे वरती चाललो, इकडे काय बघतोय जाऊन पायवाट. हे बघा एकदम भारी दिसतंय.
पायाखालती बघा सौजू.
Yes sir. मग इथे एक भिंत आहे मोठी, तर आपण वरती जाऊन तिकडे बघूया नक्की कसली भिंत आहे ती. पायाखाली बघून जायला लागतं, इकडे साप वगैरे असतात.
कोणता साप तो पण सांग, कोणता साप तो पण सांग.
हां कोणता आता काय रसल वायपर वगैरे असतील,
रसल
मग ते दिसणार पण नाही, एवढी दगडी छोटी छोटी आहेत.
हा, आणि तो चावला तर
चावला की काय मग वांदे मग, हां ट्रेकिंग मग मागात पडेल.
बाजूला कुठे
<laughs>
मांडेल मार.
त्या टोकातून इकडे आलो आहे चालत चालत. इकडे फक्त एक भिंत आहे अशी मोठी, बाकी काय नाही. भरपूर मोठी आहे.
फोटो काढण्यासारखा स्पॉट आहे रे.
इथं मध्ये एक खिडकी आहे, बाकी सगळं पडलं आहे.
त्या माशांजवळ नाही जात, रेड माशांजवळ.
नको नको राहू दे.
नको नको राहू दे, जायचं आता.
खूप जण असल्याकारणाने लाईनही खूप मोठी होती, त्यामुळे बसून इथे सगळ्यांनी आराम केला व पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
हँगिंग गार्डनचा अनुभव घेतो ना,
खूप वेळ वाट बघितल्यानंतर आमचा नंबर आला आणि आम्ही रॅपलिंग करत खाली उतरलो.
मोनिश, हळूहळू उतर खाली आणि हे जेवण वगैरे करून घ्या.
हा, साहिलाला की साहिलला पाठव ना फक्त.
बसला इथे.
वाटलं तो आहे की काय तिथं.
इथे आम्ही खाली उतरून जेवण करून मग पुढचा प्रवास सुरू करणार होतो. इथून आम्ही रोपला पकडत सावकाश सावकाश खाली उतरलो आणि जेवणाचं ताट घेतलं आणि पहिलं जेवणावर ताव मारला, कारण खूप दमलो होतो, खूप भूकही लागली होती. जेवणाचा आत्ताचा स्पेशल मेनू हा खिचडी भात, पापड, लोणचं होतं.
आता दुपारचा जेवण वगैरे झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहे मदनगडाकडे. हे बघा, बघू शकता तुम्ही, या रस्त्याने आता वरती आपल्याला ट्रेक करायचं आहे.
मित्रांनो, याच्या पुढचा प्रवास हा दुसऱ्या आपल्या पार्टमध्ये येईल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसं वाटले तुम्हाला व्हिडिओ. आणि याच्या पुढचा पार्ट बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.